आंबट कालवण रस्सा आणि फ्राय.
इथं टाकलाय आपण असं वावरा टाकलेला आहे. ये बघ, ये बघा.
आपला मस्त बघते मावरा आता टाकतोय.
स्पेशल फ्राय साठी मासे आहेत.
बघताय मस्त आपलं मास फ्राय होतात. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर पुन्हा एकदा आपण आहोत आपल्या आविदाच्या आगरावर. बघताय ना, आविदाच्या आगरावर आलो तर मासे पकडणार. मासे पकडून झाल्यावर आपल्याला बनवायला लागतो म्हणजे आंबट कालवण रस्सा आणि माशांची फ्राय. ती recipe तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघा या भारी व्हिडिओचा आनंद घ्या, कारण तुम्हाला नक्की आवडेल. कारण आग्रावरचं जेवण जबरदस्त, खावाला मजा वेगळीच असते.
इथं टाकलाय आपण असं वावरा टाकलेला आहे.
जेवावर काढायला लागला तर काढू मी.
वावराचे
काय रे
मासाच आहे, मासाच आहे. वावरा काढू पाहिजे आपण वावरा. ये बघा माशांची साईज बघ कसली आहे.
हा लागलं घे चल.
होतीन. ये बघा साईज बघा मासाची कसली आहे.
ये ना टाक ना आपल्या पास आहे ना बाई जलवा.
डायरेक्ट असूनच जिथून शेवटी जेला तो,
ए गेला तो बघ सगळे जातील.
शेवटी जेला तो मासा. हे बस
हातान थोडा कवल म्हणजे डायरेक्ट नको टाकू, हातान थोडा कवल.
साईज मासांची कशी काम 25 साईज असते त्यांची, माहिती आहे ना.
दोन्ही कट्या, दोन्ही एकट्या, दोन्ही एकट्या. लागली लागली.
हे बघ कया घुसलास राजा, दोन हात.
तो गुंडाल नाही काय, गुंडाल नाही तो.
हे बघा कैस मास.
अगं मोठं
हो बघ,
आता प्रॉपर काय बसल्या, प्रॉपर बसल्या काय
हो बघ कसना आहे बघ. बसल्या, बसू दे बसू दे. मासा बघ कसना आहे. जे पारा
लागणार नाही तो. तो पका उचला ना. काय झालं? चिमूट धरलाय धर. नाही मला वाटलं चिंबोरीन धरलाय का.
जीट आहे तो जेला मासा.
पुढं तर पुढं तर, तो पण मोठा आहे.
मासा आवरून मोठं झालं नाहीये का ते राहत नाही आमचे वावरेन.
हे बघ कसला कुठं पटार पण आहे. झाल ती झाल.
चिंबूर टांगलेली बघ, दोन दोन चिंबूर टांगलेल्या.
हा.
हो चालू आहे आणि त्याच्या करण्या सांगल्यास तुला. मासा आपला साफ करायचं काम चालू आहे. आपला गणेश कुक आला इकडं, मस्तपैकी तो आपला फ्राय आणि कालवण म्हणून देणार आहे. जिवंत माशाचा आंबट आणि फ्राय.
लाटा लगेच नाही वाटत सगळं. हे जे पक्के आहेत त्या तीन चार तीन चार किलो.
आमटाला पाहिजे म्हणून आपण हे असं हे केलंय फ्राय, आपला कटिंग केली.
तू नेणारच
फ्रायची कटिंग ना नॉर्मली अख्खं असतं.
तू किल्लोच नाही ते पण मारवाडी थोडी काय रे गुजराती.
बघा हे असं आपलं फ्राय केलं ना मासं.
चम्मची कार्य बघ, चम्मची तुझे बघ बघ बोल ना, समोर ये रे पोरां तुला.
करण्याची मी आवरून मी घेतली
ओके.
बारीक बारीक मासे दिले
तेच चांगलं लागणार. हा.
हे फ्राय करायसाठी आपल्याला, कारण अख्खट होतं हे मीडियम. हे मासं फ्राय करायला जास्त मोठं नाही घेतलं, छोटं मासं घेतलं. म्हणजे छोटं मासं कसं फ्राय करायला अख्खं डायरेक्ट भेटतं ना आपल्याला. फक्त साफ करते व्यवस्थित ना, तुम्हाला एकदा दाखवते साफ झाल्यावर कसं साफ केलं.
अरे
माझे मित्र कोणीच नाही.
तुझं
गण्या गण्या यो गण्या.
तुला नाही कोण होत.
ए दादा, अरे मग असं त्यांचं 4 किलो नाही चालला.
अरे बस चल तेवढं ये आता, ये रस्त्यावर ट्रक ना आपल्याला कोणी भेटणार ते त्याला तो होतं. साप दोन साप करते तर कुठलं मग चल चल चल, आपण उतरू, चल. आपल्याला नंतर काही नाही होणार आपल्याला.
अडीच अडीच अडीच.
2:30 वाजलं, 2:30 वाजलं ना, मग थांब.
हो बघ, सरपटला बघ, हे बघ, हे ठिकाण बघ. दाखवू असं मला.
आई साला माणूस आहे.
हो पाणी दिला फक्त. चल आपण जाऊ चल. हे गण्या, टिपून धो मासं चार ना आमटान
हो थांब,
आंबट
नाही त्याला घे का नाही चाल रे पहिले.
अजिबात नाही, जा करा.
फ्राय करून
आंबट टाकून दे, जाऊ दे. मग मग आम्ही पलट
व्हिडिओ ना आम्ही दिसणार नाही मेन हिरो.
व्हिडिओ नाही खावायला भेटणार नाही.
साईड हिरो दिसून काय फायदा
हे गाणे ते उतरव रे नंतर चाललं पहिले. मारत आहे ना वरती.
गणेश आमचा कुक बघताय नेहमी आपली जबरदस्त recipe आपल्याला दाखवण्यासाठी. कोण नवीन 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 आपला कुक येतात. आज गणेश आलाय, गणेशची recipe बघू आपण जबरदस्त. गणेशने तोंडाला पाणी आणलं हल्लीच, लाल लाल केलाय सगळा. हे बघा बघताय जबरदस्त गणेशचा बनवायचं काम चालू आहे. आपला मस्त बघतोय मावरा आता टाकतोय. हा हा हा, सुगंध तर बाहेर सुटलाय मसाल्यांचा, एकदम जबरदस्त सुगंध सुटलाय.
टाकलेला आहे ना म्हणजे तो बॉर्डरला टाकला म्हणजे तक्रार नको जावाला. मग तो ती गेली ना ती नाही दुसऱ्या आवाज आवाज होत्या आणि तिच्या अंगावर आणखी मोठी तपलं
कडक एकदम कडक बघा, जबरदस्त एकदम बघताय.
कसं चांगले लागा मापोतून.
आपल्याला पाहिजे रस्सा म्हणून पाणी.
अरे एकदा टाकलं ढाक, आता तू कणाला मीठ टाकलंच नाही मग कवा
आमचे cooking चे गुरु इकडे आलेले आहेत.
माझ्यावर नको आणू ते.
चला बघताय थोडस आपण पाणी घेतला कारण रस्सा पाहिजे आपल्याला, भात पाहिजे ना, भात म्हणून भात पाहिजे.
बटाट्यासारखं टाक.
थोडा वेळ मस्त झाकण देऊ त्याला, शिजू दे.
लसूण मिरच्या सगळा
बोल.
चला आता मस्त आपलं आमटा जर केलं, आंबट एक साईडला होतंय. आणि हे फ्रायसाठी मासे म्हणून जबरदस्त फ्रायसाठी पोरांना बोलतो खवला सगळे कर शिकारी जे डोक्या बिक्याचे खवला करते, अजून काय करू. हे फ्रायसाठी आहेत ते बघा, ही साईड आपली फ्रायसाठी, ही दाखवतो बघ.
आम्हाला नंतर बघ ना तू व्हिडिओ बघ त्याच्या नाही याच्या दोनच माणसं भारी. Mi Belpadkar अविनाश
बस बस
तर बघताय जबरदस्त आपलं मासं साफ केलं फ्रायसाठी, स्पेशल फ्रायसाठी मासे आहेत. ही फ्रायसाठी त्यांची कटिंग अशी आहे, कारण त्याच्यामध्ये मसाला गेला पाहिजे म्हणून त्याला आपण चिरं मारलेत. चला मस्त फ्राय दाखवतो.
टोपल्यांच्या बरोबर नका लागू.
चला मस्त मॅरिनेशन करायचं काम चालू आहे आपल्या माशांचा. मीठ,
पक्का पाणी देतो ना बाप्पा. पहिले
आपला लाल तिखट मसाला,
पहिले आवरण असं पाणी देत, पहिले आहे चिखल बिकल वरती चालू आहे दौरा, चाललाय दौरा.
हळद, बघते हळद मसाला कडक.
हा
चला मस्त आपण त्याला मॅरिनेट करून घेऊ. मसाला एकदम जबरदस्त
साईला पाठवते, साईला.
गणेश मॅरिनेट करते. ऑलरेडी त्या साईडला आपला टोप दिसतंय, ते टोपामध्ये आंबट झालाय, तिकडं वरती राईस झालाय आणि इकडं फ्राय. तर मस्त आपलं मासं मॅरिनेट झालं एकदम जबरदस्त.
तवा ठेवतो, तवा ठेवत
मस्त लसूण आपला बघताय बारीक साफ केलाय, चेचलाय जरासा,
लहान मांस नाही ते आणखी खालची वर्षी पलतान
ते पिसकी नाही का शिरवाला?
लागतान त्याला मस्त मोठं ठिकाणी जास्त तेल टाक.
तेल घेतलंय मस्त थोडस कालवाला.
टाक टाक.
हा, बस बस.
मसाला लागला पाहिजे ना आपला नाही.
आणि बघताय लसूण मस्त. हे माणूस जो कालवते ना त्यापासून लांब राहावं लागतंय, पुरते का पण तेल हातांची. आपलं जबरदस्त मासं फ्राय होतात. गणेश कोळी नाही, गणेश पाटील, कॅमेरामॅन गणेश कोळी के साथ गणेश पाटील. बघताय मस्त आपलं मास फ्राय होतात.
नाही बा.
आवाज आवाज
नाही नाही झालं, नको उलटू. थांब जरा. तुला येते अशी fishing करताना? पण त्याच्या टेबलावर गोष्ट जास्त
तुला आवाज पाहिजे तुला का?
रात्री 8 वाजता माझे बरोबर.
गॅस जास्त
राहू दे, राहू दे, जरा जलून दे.
जणू ते आपलेच गॅस आहे. हा हा, तर मस्त आपलं मास पण फ्राय झालं ना, आपलं आंबट पण झालंय. आता करू आपण जेवणाला सुरुवात.
अजून एकटाच थांबू.
चला आता बघताय आपलं मस्त मासं फ्राय झालं. आता त्यांना आपण काढू.
कडक झालं ना खरे चव नाही जाऊ समज त्यांची.
चला पत्रावलीमध्ये मस्त काढून घेऊ, कारण अजून आपल्याला एक तवा होईल.
हवा तुला हवा रे खोकला येतो.
अजून चार Mase, चारच मासं मावलं आपले तवन.
ते पार ना.
बहिणी बघ वरती यो यो आयटमच भारी आहे यो. म्हणजे मासं टाकलं पहिले तवा ना.
बारकी पातेली काय गेली निवडते यांनी.
कोणती कडक.
पातेरी काय?
तर बघताय आपली प्लेट आणि मस्त आपण प्लेट भरून घेतलंय जेवाला. आग्रावरचा जेवण आमच्या इथे नेहमीच असतं.
पप्पा येऊ द्या.
तर चला करतोय आम्ही सुरुवात. करा तोंडाकडे बघता
मग मागं नको टेन्शन.
नाही आता दिलं नाही
करा सुरुवात.
काय सगळ्यांना
आवरून मस्त
मास इंग्लिश मास आग्रांचं आपले
असं नाही.
म्हणजे मसाला आपलाच आहे.
कडक.
खरंच भारी लागतं.
जेव्हा भूक लागतं ना भूक, तेव्हा बघा भूक लागली का माणूस कसाही जेवू शकतो. बघा स्वतः जेवण बनवणार आपण, भूक लागली समुद्रात हातान बघा त्याच्या हातान करपाल आहे, करपाल जेवून जेवायला बसलाय जबरदस्त.
चालून दे तो बरी बरी करायची.
गण्याच्या हाताला चव आहे, नेहमी बनवतो ना जेवण, जेवण भारी होतं.
काही एक साईडला बस, एक रिक्षा बस आपले मग बसते दुसरं बाजूला बस.
शिवंत
ये का
बस झाला
बरं
तुझ्या ते कुर्चीन बस.
मला राहू दे.
फ्राय
आहे बसेल ना तर.
बसटलं.
कुर्चीन बस जा, कुर्चीन बस जा.
फ्राय आणि कालवण भाताशी भाकरीशी एक नंबर झालाय.
ए हर्षा, माझा नाही भरला ग्लास.
खरंच गण्याने भारी बनवलाय. मजा मजा या जेवायला तुम्ही पण. आणि आपली व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय.